कोरोना चाचणीचे अहवाल गतीने मिळण्यासाठी संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या प्रयोगशाळेत नवी यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली असून त्यामुळे या लॅबकडून आता दिवसाला सतराशे अहवाल मिळणार आहेत. आरोग्य यंत्रणेला अहवाल वेळेत कळण्यासाठी स्वतंत्र सॉफ्टवेअरही विकसित करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी तीन मार्च रोजी सकाळी लॅबची पाहणी व तज्ज्ञांशी चर्चा केली. कोरोना साथीच्या प्रतिबंधासाठी स्थानिक पातळीवर अहवाल देणारी प्रयोगशाळा असावी म्हणून दहा महिन्यापूर्वी संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठात लॅब सुरू करण्यात आली आहे. पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी त्यासाठी पाठपुरावा करून निधी मिळवून दिला आहे. सुरुवातीच्या काळात या लॅबमध्ये दिवसाला शंभर नमुने तपासले जात होते. मात्र साथीचा प्रादुर्भाव लक्षात घेता ही क्षमता वाढ करत हजारपर्यंत नेण्यात आली. दरम्यान पीडीएमसी रुग्णालयातही चाचण्यांची सुविधा झाली आहे. अहवाल तत्काळ मिळून रुग्णांना वेळेत उपचार मिळवून शक्य झाले. या कामाला आणखी गती मिळावी म्हणून आता विद्यापीठात नवी यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे, अशी माहिती नवाल यांनी दिली आहे. लॅबकडून आरोग्य यंत्रणेला वेळेत अहवाल मिळण्यासाठी स्वतंत्र सॉफ्टवेअर विकसित केले आहे. त्याचा युजर I D जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय व जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयाला उपलब्ध करून दिला जाईल. त्यामुळे लॅबकडे चाचणीच्या निष्कर्षाची नोंद झाल्यावर तत्काळ सॉफ्टवेअरच्या माध्यमातून या दोन्ही कार्यालयांना ऑनलाईन माहिती कळणार आहे. त्यामुळे रुग्णांना माहिती कळवणे, उपचार आदी कामे ही दोन्ही कार्यालये गतीने करू शकतील, असे कोविड एकोणवीस मॉलेक्युलर डायग्नॉस्टिक लॅबचे नोडल अधिकारी डॉक्टर प्रशांत ठाकरे यांनी सांगितले. आर टी पी सी R चाचण्या करणारी ऑटोमॅटिक एक्स्ट्रा स्ट्रक्चरसह अद्ययावत यंत्रणा दोन दिवसापूर्वी कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळे लॅबची क्षमता प्रतिदिवस सतराशे पर्यंत वाढली आहे. नमुने आल्यापासून ते निष्कर्ष हाती येईपर्यंतच्या कालावधीतही यामुळे घट होणार आहे. त्यामुळे जलद गतीने निष्कर्ष हाती येतील व पुढील उपायांना चालना मिळेल, असे लॅबमधील तज्ज्ञ डॉक्टर सुनील शेंडे यांनी सांगितले.
आपल्या म Covid nineteen molecular diagnostic lab Sant Gadgebaba Amravati विद्यापीठाच्या लॅबमध्ये हे नवीन इन्स्ट्रुमेंट काल दोन दिवसापूर्वी इथे आलेलं आहे. यामुळे आपल्या लॅबची कॅपॅसिटी जी आहे ती काही अंशी वाढलेली आहे. आधी आपल्याकडे एक ऑटोमेटेड एक्स्ट्रॅक्टर होता, आता हे आल्यामुळं आपल्या लॅबची कॅपॅसिटी जवळपास सतराशे सॅम्पल पर डेपर्यंत आपण वाढवलेली आहे. आणि त्याच्यामुळे जे काही सॅम्पलिंगचा टाईम वगैरे आहे, सॅम्पलचं जेव्हा आल्यापासून ते त्याचं ॲनालिसिस होतपर्यंत आपल्याला फार कमी वेळात आपण जास्तीत जास्त सॅम्पल्सचे रिझल्ट देऊ शकतो. आणि याच्यामुळे काय होते की जे काही नवीन पेशंट जे आहेत त्यांचे पॉझिटिव्ह आहेत की निगेटिव्ह आहेत त्याची माहिती लवकर मिळाल्यामुळं आपल्याला त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी एक चांगला असं सहकार्य या इन्स्ट्रुमेंटमुळं मिळेल.
या लॅबमध्ये चार कक्षात कामे चालते. सलग टेस्टिंगकरिता विविध पथके कार्यरत असून सुरक्षिततेचे सर्व उपाय योजण्यात आले आहेत. लॅबमधील स्टाफकडून प्रत्येक काम दक्षतापूर्वक केले जाते. गत दहा महिन्यापासून हे काम अविरतपणे सुरू करण्याची माहिती तंत्रज्ञ अपर्णा जाधव व सचिन अवचार यांनी दिली आहे. Vidarbha news bureau, Amravati.